नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. मी आर्यन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो Guru Atridatta या यूट्यूब चॅनलवर. थंबनेलवरनं एव्हाना तुम्हाला लक्षात आलं असेल आपण कुठल्या विषयावरती बोलणार आहोत. विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यामुळे संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या काय प्रतिक्रिया असतील त्या देखील अवश्य कळवा. महाशिवरात्र काय आहे, त्याचं महत्त्व काय, हे सगळं तुम्हाला ठाऊक आहे, मी त्याच्यावरती बोलणार नाहीये. पण महाशिवरात्रीची रात्र ही अत्यंत महत्त्वाची आहे, त्याच्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. आणि ज्याला त्याचा खरा उपयोग करता आला, योग्य उपयोग करता आला, त्याचं आयुष्य तरलेलं आहे, तो या समुद्रातनं बाहेर पडलेला आहे, भवसागरातून बाहेर पडलेला आहे. मग नक्की ह्या दिवसाचा आपण देखील कसा उपयोग करून घ्यायचा? बघा, एका मासामध्ये एक शिवरात्र येते. अशा 12 महिन्यांमध्ये 12 शिवरात्री असतात. पण ही जी शिवरात्र आहे त्याला आपण महाशिवरात्र म्हणतो. अत्यंत महत्त्वाची शिवरात्र आहे. कृष्ण पक्षातील चतुर्दशीला महाशिवरात्र असते आणि ह्या महाशिवरात्रीला पृथ्वी ही सूर्यापासनं अधिक अंतरावरती असते. त्यामुळे काय होतं, त्या दिवसाची जी रात्र आहे ती अत्यंत घनघोर असते, सर्वत्र अंधार असतो, ऊर्जेचा तेवढाच तीव्रतेने प्रभाव आपल्याला जाणवतो. म्हणजे अशी माणसं ज्यांनी कधी साधना देखील केलेली नाहीये त्यांना देखील ती ऊर्जा जाणवते, कुंडलिनी त्यांना देखील जाणवते. म्हणजे जो सर्प कुंडलिनीवरती 3.5 वेटोळे घालून बसलेला आहे ती ऊर्जा वर येण्याचा प्रयत्न करत असते. म्हणजे मूलाधारात जी ऊर्जा आहे ती सहस्त्रारपर्यंत येण्याचा प्रयत्न करत असते. फक्त त्याला काही अटी आहेत. पहिली अट अशी की तुमचा मेरुदंड हा ताठ असला पाहिजे. आता मेरुदंड म्हणजे काय, तर योगिक भाषेमध्ये तुमच्या पाठीच्या कण्याला मेरुदंड असं संबोधलं जातं. तो मेरुदंड तुमचा ताठ असला पाहिजे, कारण की कुंडलिनी तिकडे असते आणि ती मेरुदंडाद्वारे सहस्त्रारपर्यंत येण्याचा प्रयत्न करत असते. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही कमीत कमी खाल्लं पाहिजे, उपवास केला पाहिजे, व्रत केलं पाहिजे. आता ह्याच्यामध्ये देखील साधक आहेत, पहिला साधक आणि दुसरा साधक, दोन प्रकारचे साधक असतात. काही लोक निर्जळी करतात उपवास, काही फलाहारी करतात आणि काही फराळ करून करतात. ज्यांना महाशिवरात्रीचं महत्त्व पटलेलं आहे, कळलेलं आहे, ते निर्जळी करतात. कारण की जेवढा आपण कमी अन्न खाऊ तेवढी ती शक्ती आपल्याला अधिक जाणवणार आहे.
काही नियम असतात, आपण ते नंतर आपण त्याच्यावरती बोलूयाच. आता ही महाशिवरात्र का? महाशिवरात्रीच्या अनेक कथा प्रचलित आहेत. शिवपुराणामध्ये कथा आहेत, तुम्हाला इतर संत सज्जन तुम्हाला ते कथा सांगतात, पण इतकंच मी तुम्हाला सांगेन की निर्गुण निराकाराने एक सगुण रूप घेतलं शंकर नावाने, शिवलिंगामध्ये ते प्रत्यक्ष प्रगट झाले आणि तेव्हापासून आपण महाशिवरात्र साजरी करायला लागलो. ती ऊर्जा जास्त महत्वाची आहे, बाकी सगळ्या गोष्टी आहेच, पण ती ऊर्जा महत्वाची आणि ती कशी आपल्याला साधता येईल, ती ऊर्जा आपल्याला कशी अनुभवता येईल, एकतर पाठीचा कणा ताठ ठेवून, म्हणजे जशी जशी रात्र उत्तर रात्र चालू होते 12 नंतर ती ऊर्जा अधिक जाणवायला लागते. आणि जे अध्यात्मामध्ये फार पुढे गेलेले आहेत अक्षरशः ते असे असतात, ह्या अवस्थेमध्ये असतात. तर हा जो दिवस आहे तो वाया घालवू नका. संपूर्ण रात्रभर आपण जागरण करतो, कारण की कधी कोणाची कुंडलिनी जागृत होईल, कधी ती ऊर्जा कोणाला साह्यभूत होईल हे सांगता येत नाही. त्यामुळे संपूर्ण रात्र आपण बसून भजन, कीर्तन, श्रवण, नृत्य, गीत हे सगळं आपण करत असतो, हे लक्षात घ्या. आता जसं मी तुम्हाला म्हणलं, साधक दोन प्रकारचे असतात. ज्यांना महत्त्व पटलेलं आहे ते निर्जळी करतात, आणि जे अजून आहेत, जे एलिमेंटरी फेजमध्ये आहेत, प्राथमिक स्थितीमध्ये आहेत, फळांचा आहार घेतात किंवा ते फराळ करतात आणि त्यानुसार साधना करतात, काही हरकत नाही. आता काही बेसिक नियम आहेत त्याचे. तर काय, महाशिवरात्रीच्या आदल्या रात्री, म्हणजे आता हा व्हिडिओ उशिरा येतोय, हरकत नाहीये, पण एक लक्षात ठेवा, कुठलंही व्रत करताना त्याच्या आदल्या दिवशी आपल्याला एकभुक्त राहायचं असतं. म्हणजे सायंकाळी आपण जे रात्रीचं जेवण करतो ते करायचं नसतं, किंवा जर का तुम्हाला भूक सोसत नसेल तर कमीत कमी अन्न खायचं असतं. महाशिवरात्रीचाही असाच नियम आहे की आपल्याला एकभुक्त राहायचं असतं, म्हणजे दुपारचं जेवण करायचं असतं. ह्यावेळेस जर का 8 तारखेला महाशिवरात्र आहे तर 7 तारखेच्या दुपारी फक्त आपल्याला जेवायचं, आणि मग उपवास हा 9 तारखेला सकाळी स्नानोपरांत तुमच्या स्नानानंतर अन्नदान करून, म्हणजे देवाला नैवेद्य दाखवून, आणि तसं ब्राह्मणांना अन्नदान केलं जातं, ते नसेल होत तर गाईचं आपल्याला एक ताट बाजूला काढायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण अन्नाचं भक्षण करायचं आहे. यानुसार तो उपवास सोडला जातो. आता ह्या दिवशी आपल्याला काय करायचं ते सगळं मी तुम्हाला व्हिडिओ मार्फत सविस्तर सांगितलेलं आहे. शिवमंत्र जो आहे, षडाक्षर मंत्र जो आहे, त्याचा तुम्ही जप करा. शिवरक्षा स्तोत्र म्हणून साधना दिलेली आपल्या ग्रुपमध्ये, ती साधना तुम्ही करा.
शिवलिंगाची पूजा करा, लिंग उपासना करा, हे तुम्ही करू शकता. त्याच्यावरती व्हिडिओ केलेला आहे. रात्रीची प्रहर उपासना जी आहे, प्रहर सेवा जी आहे त्याच्याबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. कुठल्या प्रहरामध्ये कुठला मंत्र घ्यायचा आहे, आपल्याला कुठली विधी करायची, हे सगळं तुम्हाला सविस्तर सांगितलेलं आहे. तो व्हिडिओ जाऊन एकदा अवश्य बघा. ह्या दिवशीचे नियम काय आहेत? नियम जास्त काही नाही आहेत. ब्रह्मचर्याचं पालन करा, सात्विक अन्न ग्रहण करा. सात्विक अन्न म्हणजे मी काय म्हणेन, या दिवशी कृपया पोळी भाजी, वरण भात असं ग्रहण करू नये. जे वृद्ध आहेत त्यांना चालेल, काही हरकत नाही, आणि जी लहान बालकं आहेत त्यांना चालेल. पण ज्यांना समजतंय, ज्यांना कळतंय त्यांनी पोळी भाजीचा आहार घेऊ नये. कमीत कमी अन्न घ्या, फळाहार करा, इतकंच मी तुम्हाला सांगेन, बाकी त्याच्यामध्ये काही नाही. आणि जसं उपवास सोडताना मी तुम्हाला सांगितलं, पहिलं आपल्याला अन्नदान करायचं असतं, मग तुम्ही कोणालाही करा, पशुपक्षींना करा, ब्राह्मणांना करा, एखाद्या गरजू व्यक्तीला अन्न द्या आणि त्याच्यानंतर मग तुम्हाला उपवास सोडायचा असतो. हे तुम्ही करू शकता. थोडंसं आपल्या शरीराला रेस्ट करू दे, आराम करू दे, विश्रांती घेऊ दे एक दिवस. आणि हो, इतकंच सांगेन की जर का थोडेसे नियम पाळून मनापासनं पूर्ण भक्तिभावाने जर का तुम्ही उपासना केली तर ही रात्र तुमचं संपूर्ण आयुष्य बदलू शकते, अगदी संपूर्ण आयुष्य बदलू शकते. आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन तुमचा संपूर्णरित्या बदललेला असेल, हे मी तुम्हाला खात्री देतो. फक्त भक्तिभावाने शिवरात्रीचा जो दिवस आहे तो साजरा करा, शरणागतीने महादेवांच्या चरणी लीन व्हा, इतकंच अपेक्षित आहे. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, मुळात आत्मसात करण्याचा प्रयत्न करा, त्यानुसार अंमलात आणा, इतकंच मी तुम्हाला सांगेन. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, मनापासून शुभेच्छा. महाराज आपलं कल्याण करो. श्री गुरुदेव दत्त.